लाईट गेली का ग आता?
हो.
आता हातावर करायचं.
बस आता हातावर करत.
मग मी आवाज देत होते आपल्याला, बराच वेळ झाला, आपण काय आलोच नाही लवकर. आता काय हातावर एवढं म्हणत बसायचं का? हात लाल होऊन जाते ना ग मम्मी, राहू दे थोडं, लाईट आल्यावर करता येईल.
लाईट नाही आहे येत आज.
आज शनिवारची लाईट
असेच.
हं?
नसते, शनिवारची लाईट नसते आज.
हं?
मम्मी किती वेळचं सांगते की लाईट जाणार, लाईट जाणार, करून घ्या, करून घ्या. बसलो गप्पा मारत, आता करा हातावर.
मग
जाऊ दे आता हातावर.
जाऊ दे. मम्मी त्यांच्या टायमाला मिक्सर नव्हता, हातावरच करत होतो आपण, लहान होतो तेव्हा.
मग आता तेच करायचं आता.
आता तेच दिवस म्हणायचं लहानपणीचे आणि हातावर म्हणायचे, चुरायचं लाडूचं पीठ.
तू पण चल, इकडून बस.
तरच तुला लाडू ये.
मी असं बसते मोबाईल धरून ना, मी असं मोबाईल धरून बसते आणि एका हातात चुरते. मला द्या तुम्ही आता माझ्याकडे.
एका हातात नको चुरू, तुला लाडू द्यायचे असेल तर तू चुरू.
नाही केलं तर नाही देणार का लाडू?
नाही.
मम्मी देत असती.
नाही भेटणार. मम्मी भेटणार देणार आहे.
देणार आहे मम्मी. मम्मी देणार की नाही सांग.
द्यावं लागतं साऱ्यांनाच, नाही तसंच खायचं का? बिन लाडूचं.
मी इथं आहे,
मी पकडते, तू चूर मग.
पकड मग चल.
आणि इकडे चल.
आता मी 2-3 दिवस करायला नव्हते, मग माझ्या वाट्याचं काही नुसते लाडू आहे का?
हा.
हा तू नव्हती, शेव नव्हती, शंकरपाळे चिवडा करायला नव्हती ना, मग तुला फक्त लाडू, तू लाडू करायला तुला फक्त लाडू भेटणार आता, दुसरं काहीच नाही भेटणार फराळाचं. सोना सोना काल फक्त शंकरपाळे करायला तिला फक्त शंकरपाळे लाडू द्यायची. मी सगळं करायला आहे पहिल्यापासून, मला सगळं भेटणार आहे.
मम्मी सगळं देणार आहे. कुणी काही नाही केलं तरी मम्मी सगळ्यांना सगळं देणार आहे.
मग त्या दोघी नाही, त्यांना काहीच नाही. होय मम्मी, का देणार आहे?
असं पोच करणार.
त्यांचं घरी पोच करणारी मम्मी.
मी पण यायला नव्हते पाहिजे मम्मी, मला तर किती काम आहे ग. होय,
तू जवळ आहे, तू 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, तू कधी जाशील कधी येशील.
तुझं जवळच आहे.
त्यांना जमतंय का लांबून यायला? त्या पण काही लांब नाहीत, माझ्या बहिणी जवळच आहे. पण आता घरी आजारी पेशंट असल्यामुळे त्यांना काही यायला जमत नाहीये, त्याच्यामुळे त्या काही येणार नाहीयेत. मग मम्मी त्यांना घरपोच देणार आहे दिवाळी सगळ्यांना, दोघींना. आम्ही तिघी इथं आहेत,
पाच बहिणीच.
5 बहिणी, तिघी इथं, दोघी त्यांच्या घरी. त्यांना पार्सल दिवाळी जाणार आहे.
ती सगळ्यात लहान आहे सांग ना त्यांना. सगळ्यात लहान पण सगळ्यात मोठी.
ती सगळ्यात लहान बहीण आहे.
आणि सगळ्यात मोठी, ही सगळ्यात मोठी आहे पण सगळ्यात बारीक आहे.
नाही, मी 4 नंबर आहे.
नाही, ती तब्येतीने सांगती, तब्येत तुझी सगळ्यात कमी, बाकीचे थोड्या थोड्या आहे त्यांच्या शरीराच्या मानाने.
मी 4 नंबर, ही 5 नंबर आणि ही 2 नंबर.
3 नंबर आणि 1 नंबरची बहीण नाही, त्यांच्या घरी जाणार आहे मी. तेव्हा व्हिडिओ काढला ना मग तुम्हाला सांगेन ही माझी 2 नंबरची बहीण 1 नंबरची बहीण आहे म्हणून. आता लाडूचं चुरून घ्यायला लागेल, लाईट नाही आहे. पाक आणि हे करताना परत तुम्हाला दाखवून कसे केलेत आम्ही लाडू. आईच्या हातचे लाडू येते. चला नंतर भेटू मग.
आईची रेसिपी.
आईची रेसिपी, जुनी रेसिपी, हातावर लाडूचं म्हणून रेसिपी चालू आहे सध्या.
लाईट नसल्यामुळे.
लाईट नसल्यामुळं, नाही तर मिक्सरवर 5 मिनिटाचंच काम आहे ती. चला नंतर दाखव तुम्हाला,
पण हातावर चुरलेले लाडू बघ किती छान लागते.
त्याची टेस्टच वेगळी येणार आहे.
आपल्याला लय मोठं करावं लागत आहे.
पेटायलाच गेले.
बाई मम्मी
हा.
चुलीवर मांडलं आणि आता एवढं धुरण ते कसं ना,
मग आता काय करावं, मग ठेवावं लागलं असतं संध्याकाळपर्यंत.
लाईट नाही त्याच्यामुळं ना, तरी पण हातावरच चाळावं आम्ही ते हे केलं मळलं.
हा. काठी.
करावं लागेल तसंच कसं तरी काय करते.
ते गडीभर गोंधळ.
आता तू काय कर, आले जर जशी चाचणी ना तसंच आम्हाला बोलव, मग आम्ही येतो तोपर्यंत.
काय नको, काय नको, जशी चाचणी तसं तुम्ही काय आली आता दोरात मी मरत येईल.
हे आमचे डोळे चोळून चोळून इकडे वहिनीला बसव थोड्या वेळ. वहिनी कशाला आहेत?
तुम्ही बसा ना ती बसल का?
त्यांना सवय आहे आता दुराची.
त्या पण नाही पेटवत चूल त्यांच्याकडं. गॅस वगैरे आलाय आता.
हा हे काय शेगडी आहे, गॅस आहे,
शेगडीला बिल जातं म्हणून त्या पण नाही पेटवत शेगडी आता जास्त.
लाईट बिल जास्त येतं ना. ते वायर बघ कशाच आहे, वायर लावून ते.
एकदा चूल पेटूस तर दूरच होणार.
ती एकदा चांगली चेतल्या मग.
हा ना, काल पाऊस झालेला त्याच्यामुळं जरा हे झालेलं आहे ना, वल्ले आहेत लाकडं त्याच्यामुळं दूर होणार जास्त.
ओलं नाही शेड मध्ये वाळलेलंच आहे सरपण, पण मग आता दुखणारच आहे ना ते उलसं.
चला बाबा आपलं बाहेर, आपल्या दम नाही निघायची.
झाला तुमचा व्हिडिओ काढून?
नाही व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ पण नसतो होत.
हो.
कुठे गेलता देव?
गावात.
कायला
मला एक चप्पल घ्यायची
ते आष्टीत पण
काय म्हणले?
ते काल सगळं तूप टाकलं नाही याच्यामध्ये.
मला चांगली एक चप्पल घ्यायची
चालली का आत्या? चांगल्या भरून आहे बांगड्या, नाही तर परत म्हणशी इथं आल्यावर नाही आवडले की तिथं असं झालं मला, तिथं तसं झालं, आणि तसेच येशील घालून.
का आंघोळ करत्या नुसत्या.
पावसाळ्याची वहिनी झाडं चांगले दिसतेत, उन्हाळ्याची कसे दिसते तो?
उन्हाळ्यात मग पाणी नाही ना राहत.
हे तर नांदुरकीचं झाड ते एवढे गार असं वाटतं, एवढं हे झालेलं आहे.
थांबाय. माऊनी घातली ना, माऊनी कान चुळू नाही का ही उलस काना माग.
ती एक गाय बसत नाही की इकडं? चारच गाय बसतात का शेडमध्ये?
नाही बसतात पाचशी बी, पण मग अशा मोकळ्या मनाने बसत नाहीत ना. हा, ती काढल्या बघून ते बरोबर.
आणि शेळीचे करड हे करून ठेवले ना,
हा, डालून ठेवले.
बरं झालं, नाही तर जिजा उत्कर सारखं.
जिजाबाई जाते तरी बी खवाळले त्यांना उलशिक म्हणून ते गप पडलेत, नाही तर त्या कालधंदा बस. बसा ना. बरं.
इथं बसता ना ती.
बघू.
वरती बसती.